कराड विरोधातील आणखी एक पुरावा कोर्टाकडे सादर करण्यात आलाय. कराड विरोधात सीआयडीनं पुरावा सादर केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. सरपंच हत्या प्रकरणी उद्या बीडमध्ये सुनावणी पार पडणार आहे. सीआयडीनं आता एक आणखी मोठा पुरावा कोर्टाकडे सादर केलाय. साम टीव्हीला सूत्रांनी ही माहिती दिली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील बीडच्या विशेष मकोका न्यायालयासमोरील दुसरी सुनावणी उद्या पार पडणार आहे. सुनावणी अगोदर सीआयडीनं संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही महत्त्वाची कागदपत्र न्यायालयाकडे सादर केली आहेत. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी योगेश काशीद सध्या संपर्कात आहेत. योगेश, काय नेमका पुरावा सादर करण्यात आलाय?
नक्की संतोष देशमुख हत्या प्रकरणाला चार महिने पूर्ण झालेले आहेत. मात्र या हत्या प्रकरणातील विशेष मकोका न्यायालयासमोरची दुसरी सुनावणी उद्या बीडच्या न्यायालयासमोर होणार आहे. या सुनावणीसाठी स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर राहणार आहेत. मात्र आता Walmik Karad आणि सुदर्शन घुले आणि त्यांची गँग आता अडचणीत येताना पाहायला मिळते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चौदाशे पानांचं दोषारोपपत्र सीआयडीने सादर केले. मात्र आणखी काही महत्वाचे पुरावे, डॉक्युमेंट, त्याचबरोबर डिजिटल एव्हिडन्स, ऑडिओ, व्हिडिओ आणि काही महत्वाचे पत्र जे आहेत ते सीआयडी कडनं बीडच्या न्यायालयासमोर दाखल करण्यात आलेले आहेत, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समोर आली. दोन दिवसामध्ये हे डॉक्युमेंट संपूर्ण दाखल केले आहेत. मात्र उद्या दुसरी सुनावणी आहे ती बीडच्या न्यायालयासमोर होत आहे. त्या सुनावणी अगोदर महत्वाचे डिजिटल एव्हिडन्स, त्याचबरोबर मोबाईल असतील किंवा काही महत्वाचे डॉक्युमेंट असतील आणि संतोष देशमुख यांना कशा पद्धतीने मारहाण केली असेल.
नक्कीच, त्यामुळे आता पाहावं लागेल की काय नेमका पाय खोलात जातो कराडचा आणि आणखी काय काय घडतं. धन्यवाद योगेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.